सोमेश्वर नगरचं पथक आहे आणि सुरुवात करत आहे. अप्रतिम नियोजन असेल असं मला वाटतंय, कारण प्रॅक्टिसची मुलं दिसत आहेत. आणि हे बघा, एक, दोन आणि तिसरा थर बघा, बघा किती सुंदर आयोजन नियोजन या पथकाचं आहे. मला वाटतं एक लेवलची मुलं सगळी आहेत ही. खरोखरच सुंदर असं एक, दोन आणि तीन थर त्यांनी रचलेले आहे. आता चौथ्या थरासाठी छोटा गोविंदा वरती जात आहे, तत्बरोबर पाचवा. कार्यकर्त्यांना विनंती आहे की बाजूला जरा सपोर्ट करायचा आहे त्यांना. एकही गोविंदा शबास. आणि ही तांडेल साहेबांना प्रथम सलामी, हा सलामीचा मान, खरोखरच सलामीचा मान हा पाच थर लावून सोमेश्वर नगरमधील हा पथकाने हा मान पटकावलेला आहे. खरोखरच सुंदर असं आयोजन. अरे वा वा वा, अतिशय.
शिवसेना शाखा परेरा नगर.